लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि नेहमी कामानं फार मोठ्या मतानं सुखिया त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवले आनंदाची गोष्ट ही आहे की ही त्यांची चौथी निवडणूक आहे देशाच्या लोकसभेमध्ये तुम्ही तीन त्यांना पाचवलं त्या काळामध्ये लोकसभेमध्ये भागातल्या जनतेचं महाराष्ट्राच्या महारा जनतेचे प्रश्न मांडण्याच्यासाठी सातत्यानं त्यांनी प्रयत्न केले पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये हानेरी ही फार महत्वाची गोष्ट असते मी स्वतः पार्लमेंटमध्ये असलो लोक राज्यसभेत असलो तर माझी हानेरी कधी जास्त असत नाही आणि त्याचं कारण माझ्याकडे अनेक उद्योग दुसरे असतात पण तुमच्या खासदार सोश्या त्यांचं वैशिष्ट्य असं लोकसभेमध्ये त्यांची उपस्थिती अठ्ठ्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती असणारे पाच ते सहा खासदार त्याच्यामध्ये बारावंतीच्या खासदारांचं नाव येत <प्राथ> असत आणि म्हणून लोकांनी निवडून दिल्याच्या नंतर लोकांचं म्हणणं म्हणणं त्यासाठी काळजी घेणं या दृष्टीनं त्यांनी जे काही काम करायचं होतं ते त्यांनी केलं आणि त्या कामाची नोंद तुम्ही लोकांनी केली या निवडणुकीकडे देशाचं लक्ष होत निवडणुकीचा नावे ज्या दिवशी कनेलेला फोरला त्यावेळेला एका कोफेत एक तरुण माणूस उभा होता लक्षात ये कार्यक्रम येणार उजून घेतलं आणि त्यानं विचारलं कुठून आला सांगितलं अमेरिकेत अमेरिकेत नव्हतं कधीच गेला नाही म्हणजे या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे म्हणून ज्या वर्तमान स्वतःचे काम करतो त्यांनी मुद्दाम या ठिकाणी पाठवलं निवडणुकीचा निकाल लागला अमेरिकेमध्ये सगळ्यात मोठं शहर जे आहे त्याचं नाव न्यूयॉर्क आणि त्या न्यूयॉर्कमध्ये होऊन जागला बारामतीच्या नियाक। निवडणुकीचा बारा यशार्थ यशार्थ तुमचं एक महत्त्व हे तुमचं एक महत्व हे बारामती फक्त मर्यादित राहिलं नाही ते जगाच्या हो फाशीवर गेलं आणि एका दृष्टीने हा तुमचा सन्मान आहे आणि तो सन्मान द्यायचं कारण तुम्ही काही म्हणलं तर तुम्ही तुमचा मताचा अधिकार योग्य पद्धतीनं गाजवला मी खात्री देतो दे की तुम्ही ज्या विश्वासानं हे मतदान केलं त्या विश्वासाला पात्र राहण्याचं काम अफा खासदार सक्रित होईल आणि त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष आणि काँग्रेस पक्ष आणि दुसऱ्या वतीनं देशाची सत्ता त्यांच्या हातात आहे ते मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक एका बाजूला आणि आम्ही लोक एका बाजूला आणि त्यामुळे अनेकांना काळजी वाटत होती की या निवडणुकीमध्ये हो या लोकांचा टिका कसा लागला पण या भागाच्या तुमच्यासारख्या लाखो तरुण लोकांनी वजन वजनधाऱ्यांनी सगळ्या थराच्या घटकांनी न बोलता काम असं चोख केलं या निवडणुकीच्या वेळेला पहिल्यांदा फायदे की गावात लोक वगळायचेच नाही सांगत हे होत कि तुम्ही लोकांनी मतदान केलं गावात लोक बोलत नव्हते एक प्रकारच दहशतीच वर्तवण होत का काय होतं माहिती नाही पण असं कधी इतक्या वर्षात पाहिजे नाही तुम्ही लोकांनी मला किती जाऊ मदत दिली देशाच्या विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये राज्यसभेमध्ये लोकसभेमध्ये हे गेले छप्पन वर्ष आहे या देशात एक सदस्य स्थळापासून सतत छप्पन वर्ष निवडून येणार दुसरा प्रतिनिधी नाही आणि ही किंवा तुम्ही लोकांनी केली आहे आणि तेच काम काही नियोजन केले तुमच्यापैकी अनेक लोक शांत होते पण मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर कोणतं वतन धावायचं हे तुम्हाला सांगावं लागलं नाही नेमकं वतन तुम्ही दावलं आणि वताचा विक्रम केला एक लाख आणि पन्नास हजार जादा मतं देऊन सुखी असाईना तुम्ही देशाच्या लोकशाहीवर पाठवलं आणि सवन हिंदुस्थानात संदेश गेला की वारावशी मतदारसंघ आणि त्याचे तुमच्यासारखे मतदार हे काही साधे सुरे नाहीत समंजस आहेत चाहण्या आहेत कुठे वसन धावायचं हे त्यांना कळश आणि हे काम तुम्ही लोकांनी केलं म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देण्यात पाहिजे पण एवढंच करून चालणार नाही याच्या अनेक वर्ष अधिक आपण लक्ष घातलं विकासाच्या कामात लक्ष घातलं अधिकाच्या काळात तुम्ही लक्ष देत नव्हतं दुसऱ्यांच्या दावदार चाकणी होती पण आता याच्यामुळे अधिक लक्ष घालावं लागेल आणि म्हणून निवडणूक झाल्याच्या नंतर पुरंदर तालुक्याचा दौरा केला इंदापूरचा केला दौंडचा केला बारामतीच्या दुराज भागामध्ये तिकडे दौरा केला आणि आता मी तुमच्याकडे आले काही प्रश्न इथं असण्याची शक्यता साखर घाता प्रश्न आहे वेळ ऊस जावा या संबंधीची मागणी आहे अन्य काही प्रश्न असतील काळजी करण्यासाठी एक गोष्ट आहे की ज्यांची हातात सत्य आहे त्या सत्तेच्यावर लोकांचं जीवन सुधारण्यासाठी करायचं त्याच्याऐवजी नवीन नवीन कायदे केले जातात आणि ते कायदे लोकांच्या हिताचे नाहीत आता कारखाना आता आपण कारखान्याच्या साईटवर इथं आपण साखर तयार करतो पण वरीपासून वगैरे आपण इथे एथेनॉल खरद्याचा कारखाना टाकला मी स्वतःचा वेळ सुरू करायला त्याच्यापासून दोन पैसे अधिक उसाला देता येईल हा हेतू आणि काही वर्ष त्याचा फायदा झाला पण यंदाच्या वर्षी मोदी सरकारने हे कामच थांबवलं आणि दोन पैसे त्यात मिळायचा मार्ग थांबलं साखर आपण जगात होतो जेवढी ज्या साखर बाहेर जाईल तेवढी साखरेची किंमत वाढते आणि जेवढी साखरेची किंमत वाढते तेवढी उसाळसोबत फिरण्यान वाढतं आणि मग उसाठो फिरणे वाढायला साखरेला दोन पैसे अधिक कसे मिळेल याच्याकडे लक्ष हे राज्य आणि केंद्र सरकारचं असलं पाहिजे पण त्याच्याकडून लक्ष दिलं नाही आणि म्हणून आम्ही ठरवलं निवडणूक झाल्याच्या नंतर मी देशाच्या प्रधानमंत्र्यांना पत्र दिलं आणि त्यांनी सांगितलं की इथं सा। ऊस कधी शेतकरी कशाने ऊस पिकवतो हा काय मोठा शेतकरी नाही चौऱ्याऐंशी टक्के शेतकरी यांचं उसाचं क्षेत्राच्या आहे चौऱ्याऐंशी टक्के शेतकरी तो काय धन्य नाही तो श्रीमंत नाही तो, तो कशावर घाम घालतो आणि उसाचं उत्पादन करतो आणि म्हणून त्याची किंमत चांगली मिळाली पाहिजे आणि त्यावर साखरेवर वीज असेल इथेदार असेल याची किंमत मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्याचा संसार सुधारला पाहिजे यासंबंधी प्रधानमंत्र्यांनी मी स्वतः पत्र लिहिलं त्यांच्या अधिकाऱ्यांच्या तणाव घातलं आणि काही ना काहीतरी ते निकाल घ्यावा अशी अपेक्षा आहे निकाल घेतला आनंद निकाल जे घेतला नाही लोकशाहीमध्ये तुमच्या तातडीच्या दौऱ्यावर त्यांना योग्य पद्धतीने काय सांगायचा सा मार्ग आहे हा मला समजतो आणि त्या मार्गाने जायची वेळ आली तर तुम्हाला लोकांची सुद्धा साथ त्याच्यामध्ये फायदे का हा प्रश्न तुमचा अशा अनेक गोष्टी सांगता येतील आज देशामध्ये एका बाजूने शेतकऱ्याच्या मार्गाला किंमत नाही आणि त्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टीची महागाई झाली दुसऱ्या बाजूने आपण अनेक शाळा काढले अशा या ठिकाणी शेजारी आपण कॉलेज काढले इंजिनिअरिंग कॉलेज काढले मालेगावला इंजिनीअरिंग कॉलेज काढलं मारावशीला इंजिनीअरिंग कॉलेज काढले इंग्लिश माध्यमांच्या शाळा इथं काढल्या मालेगावला काढल्या वादवृतीला काढल्या पुण्याला वा काढल्या ही शिक्षणाची जागाने नवी फिरी शिकली पाहिजे आणि नव्या फिरीला शिकून आल्याच्या नंतर जगात कुठेही चांगली संधी मिळाली पाहिजे याची काळजी आपण घेतली तुम्ही सगळ्यांनी तुमचा उसाचं आहे त्यातनं काही रक्कमसुद्धा या वास्तू बांधायला दिली त्यामुळं आज या ठिकाणी उत्तम प्रकारचे शैक्षणिक सोयसुद्धा जी खुली नव्हती ती आज झालेली आहे आपण या सगळ्या रस्त्यांच खुलं जायचं सत्ता आज नाही मला त्याची फिके नाही छप्पन वर्ष तुम्ही माझं निवडून दिलं त्या छप्पन वर्षामध्ये तीस वर्ष अशी होती की माझ्या हातात सत्ता नव्हती पण जेव्हा सत्ता असो असं नसो काम कधी थांबवलं नाही आणि यावेळेला शिती वेगळी मला म्हणजे महाराष्ट्राचं हेत जाईल त्या ठिकाणी लोकांचं मन वजाय भाजपच्या हातातून सत्ता काढण्याची त्यांची भूमिका आहे मोदी सरकार हे आपल्या हिताचा कारवाल करणारं सरकार आहे असं असं लोकांना फटत नाही हो आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये बदल करावा लागेल तुमचीवर एकजूट असेल तर मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या सगळ्यांच्या पाठी राहणं आपण सत्तेत बदल करू आपल्या सरकार राहणं आणि तुमचे जे दुःख आहे तुमचे प्रश्न नाहीत ते कसे सुचत नाहीत हे मी बघून घेईल आणि त्यासाठी तुम्हाला लोकांचं सहकार दे हे मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा आज तुम्हाला सगळ्यांच्याकडून आज कारण जे फुल असेल आजूबाजूची गाव असतील त्या सगळ्या गावाच्या लोकांनी नेहमी फाळणं चांगलं मतदान केलं इथे जे स्थानिक नेते आहेत त्यांनी कष्ट केले काही दुसरा एक वर्ग त्या वर्गांनी दुर्लक्ष केलं ते आपण ते विसरून जायचं या जुन्या गोष्टी काढायच्या नाही आता आपल्याला खुलं जायचं जे येतील त्यांच्यासह जे येणार नाही त्यांच्या पण खुलं जायचं आणि काय लक्ष घेतलेलं आहे त्याच्यात काही कमी फरून देणार नाही मी या फुली या सगळ्या कारखान्यांच्या कामामध्ये दैनंदिन लक्ष घालत नसेल ते ते काही अडचणी कामं आल्या तर त्या सोडवून देणं हे काम गेले अनेक वर्ष मी करतोय पण त्या सहकार्याची नोंद काही लोकांनी केली का नाही याची शंका मग त्यांच्या आकडे गाव वडिचे तर तुम्ही सगळ्यांनी चांगलं काम केले तुम्ही एक संदेश दिले तुम्ही दुचा माणूस हा तुम्ही विसरणार नाही म्हणजे गमतीची गोष्ट आहे नवीन ही खून नवीन आहे हा थोड्या दिवसात तुमचे होत आली पण तरी त्या खुनाचं स्वजन तुम्ही लगेच ठेवलं तीक ते इतकं की मी बघा काल सांगितलं आहे त्या ठिकाणी एक दिवशी मी मंगळवारीनं खुनाला येत होते आणि तो खंडाळाचा घात आहे तिथे गाड्या काही थांबल्या होत्या शाळेत जाणाऱ्या मुलांची एक गाडी होती साध्या शाळेची आणि माझी गाडी त्यांनी लगेच म्हणजे एक लहान मुलांच्या फोरन सुद्धा ही तुझा होती नोंद तुम्ही सगळ्यांनी घेतली हे नवीन खून आहे पण त्याच्यात तुम्ही काही कंसाचा फोजून दिली नाही आणि मेन माझं आपल्याला सांगणे एकत्र आहे की इतके वर्ष आपण जीवावर वाहन जायचो अनेक माझे सहकारी वाजेवाजीचे असतील मुरूंचे असतील करंजाचे असतील शहराच्या सगळ्या वाल्यांचे असतील त्या सगळ्यांची इतके वर्ष मला साथ आहे साधी सुधी नाही एक काळ सुरुवातीचा असा तर जुन्या लोकांना असून नसेल सोफा नव्हतं आता माझी पहिली बैठक ही निवूजमध्ये झाली असे काही दिवस कधी होलीच्या काळात नव्हते तिथं वेगळी स्थिती असायची पण सगळीकडे वजन होते आणि वजन चांगल्यासाठी होते त्या वजनाची भूमिका तुमची जी आहे ती आपण कायम ठेवू आणि मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या तुमच्याच नव्हे महाराष्ट्रातल्या खेडाफादा शहरातल्या तरुणांचा शेतकऱ्यांचा दलितांचा कष्टकऱ्यांचा कामगारांचा हिताची जखल करण्याच्यासाठी प्रयत्नांची फरक करता करणं हे काम माझ्याकडून होईल आपल्या खासदाराकडून होईल त्याचा विश्वास तुम्हाला देतो आणि तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलं खरं म्हणजे ांनी इतकं चांगलं स्वागत केलं ते त्यामुळे आणखीन स्वागताची काही गरज नव्हती पण तुम्ही सगळ्यांनी अंत्यकरणापासून स्वागत केलं तुमचं काम करण्याच्यासाठी प्रोत्साहित केलं की सगळी नवी पिढी या ठिकाणी वस्ती या नव्या पिढीला तुमच्या सगळ्यांचं सरकारचे साथ मिळेल आणि त्याच्याजवळ आपण आपला वाद आपला संसार हा सुधारणेचा राज्य निवनिर्जित खात्री या ठिकाणी देतो आणि पुढच्या कामाला जायला अशी परवानगी येतो